मोठी बातमी. लोकसभेसाठी नुकत्याच निवडणुका झाल्या. यामध्ये देशात एनडीएने पुन्हा एकदा सत्ता मिळवली, तर दुसरीकडे महाराष्ट्रात महाविकास आघाडीने भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीचा धुव्वा उडवला. महायुतीला आलेल्या अपयशानंतर महायुतीमध्ये कुरबुर सुरू झाली असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. अशात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ यांना विधानसभेसाठी महाराष्ट्रात महायुतीमध्ये जागा वाटप कसे होणार याबाबत खुलासा केला आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री असलेले हसन मुश्रीफ म्हणाले, विधानसभा निवडणुकीमध्ये तिन्ही पक्षांचे विद्यमान आमदार उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार असतील. मुश्रीफ यांनी केलेल्या या विधानानंतर महायुतीमध्ये जागावाटपाचा फॉर्म्युला ठरला असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यावेळी बोलताना मुश्रीफ यांनी स्पष्ट केले की, भाजप मोठा पक्ष असल्याने साहजिकच त्यांना जास्त जागा मिळतील. पण आम्ही आणि Eknath Shinde यांच्या गटाला त्यांचे विद्यमान आमदार असलेल्या जागा निश्चितच मिळणार आहेत. पण राहिलेल्या जागांवर निवडून येण्याची क्षमता लक्षात घेऊन जागा वाटप होईल.